कोहोमारा Gondia महामार्गावर डव्वा खजरी गावाजवळ झालेल्या शिवशाही एस टी बसच्या भीषण अपघातात पंधरा ते अठरा प्रवासी मृत पावल्याची भीती वर्तवली जात असून अनेक प्रवासी गंभीर आणि किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली. मृतकांमध्ये अर्जुनी मोर येथील रहिवासी स्मिता सूर्यवंशी या पोलीस शिपाई महिलेचा समावेश असून अर्जुनी मोर तालुक्यातील चार जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भंडारा एस टी आगाराची भंडारा Gondia ही शिवशाही बस कोहोमारा मार्गे गोंदियाला जात असताना दुपारी एक वाजेच्या दरम्यान सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा खजरी गावाजवळ एका दुचाकीला वाचविताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं शिवशाही बस पलटली. या भीषण अपघातात पंधरा ते अठरा प्रवासी मृत्यू पावल्याची भीती वर्तवण्यात येत असून अनेक प्रवासी गंभीर आणि किरकोळ जखमी झाल्याचं समजतंय. मृत पावलेल्या प्रवाशांमध्ये अर्जुनी मोरगाव येथील स्मिता सूर्यवंशी या पोलीस शिपाई महिलेचा समावेश आहे. तर तालुक्यातील इजोरी येथील शंकर देवाजी हुकरे, रामकला शंकर हुकरे, बोंडगाव देवी येथील राहुल मधुकर कांबळे, सोमलपूर येथील टीना यशवंत दिघोरे हे किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. या बस अपघातात मृत्यू झालेल्या स्मिता सूर्यवंशी यांचे पती पोलीस विभागातच कार्यरत होते. त्यांचे यापूर्वीच आजारानं निधन झालं होतं. त्यामुळे स्मिता सूर्यवंशी यांच्यावर मोठा आघात झाला होता. आपले सासू सासरे आणि एका छोट्याशा बाळासह हालाखीचं जीवन जगत असताना स्मिता हिला पोलीस मुख्यालय Gondia येथे पोलीस शिपाई म्हणून दोन तीन महिन्यांपूर्वीच नोकरी मिळाली होती. आपल्या परिवारांना भेटून स्मिता सूर्यवंशी ही आपल्या नोकरीवर जाण्यासाठी अर्जुनी मोरवरून साकोलीला गेली आणि तिथून गोंदियाला जाण्यासाठी याच अपघातग्रस्त बसनी जात असता हा दुर्दैवी अपघात घडल्यानं स्मिताचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनं अर्जुनी मोर शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी Radhakisan Chuthe, N T V news Marathi, Gondia.